हा माझा लढा गेल्या नऊ वर्षापासून सुरू. वेळ प्रसंगी मी शिक्षण विभागासमोर आंदोलन देखील करणार आहे. थातुरमातुर उत्तर देतात. शासनाचं करोडो रुपयाचं या संस्थेने नुकसान केलेलं आहे. चुकी असेल त्याला सजाही झालीच पाहिजे. त्या संस्था चालकांवर पण गुन्हे नोंद झाले पाहिजेत. दोन हजार अकरा पासून संस्थेचं रोस्टर तपासलं गेलं जात नाही. एका शिक्षकाच्या जागेवर दोन शिक्षक नेमणुका करणे. वेळ प्रसंगी मी शिक्षण विभागासमोर आंदोलन देखील करणार आहे.
नमस्कार, देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावर नेहमीच शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक असे अनेक विषय घेऊन आणि त्या संदर्भातील व्यक्ती घेऊन त्यांचे पैलू, त्यांचं व्यक्तिमत्व आपल्यासमोर मांडत असतो. आज आपण देश प्रबोधनवर शैक्षणिक या विषयावर थोड्या वेगळ्या पद्धतीने समोर येत आहोत. आज देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावर आगाशी विरार अर्नाळा या शैक्षणिक संस्थेच्या बाबत आपल्या आपल्या जोडीला भूषण शामराव किणी हे आपल्या जोडीला जोडले जाणार आहेत. आज त्या शैक्षणिक संस्थेमधील काही समस्या, अडचणी आणि तथाकथित भ्रष्टाचार या सर्व पैलू ते आपल्यासमोर मांडणार आहेत. तर आपण आज भेटूया भूषण शामराव किणी यांना. भूषणजी नमस्कार.
नमस्कार.
देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावर आपलं स्वागत. देश प्रबोधन या व्यासपीठावर आम्ही तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो की आपण आम्हाला असं कळलंय की आपण आगाशी विरार अर्नाळा या शिक्षण संस्थेच्या विरोधात काही पत्रव्यवहार आणि त्याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. काय आहे तो मुद्दा नक्की?
मी ह्या दोन दिवसाच्या अगोदर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्ह्याचे खासदार डॉक्टर HEMANT SAVARA यांना आगाशी विरार अर्नाळा शिक्षण संस्थेबद्दल चाललेल्या भ्रष्टाचाराबाबत मी पत्रव्यवहार केलेला आहे.
तुम्ही ह्या विषयावर या दोन दिवसापूर्वीच की खूप आधीपासून पत्रव्यवहार करतात?
हा माझा लढा गेल्या नऊ वर्षापासून सुरू आहे, पण माझ्या प्रत्येक पत्राला शिक्षण विभाग आणि संस्था केराची टोपली दाखवत आहे. नाईलाजाने मला हे प्रकरण मुख्यमंत्र्यांपर्यंत नेण्याची वेळ आलेली आहे.
केराची टोपली दाखवतायत म्हणजे तुम्हाला चौकशी झाली नाही की तुम्हाला कुठलं उत्तर मिळालं नाही?
उत्तर थातुरमातुर उत्तर देतात. चौकशीचा फेरा करतात आणि कुठेतरी ते बासनात गुंडाळतात.
म्हणजे तुमचा थेट आरोप आहे की प्रशासन व संस्था चालक हे दोन्ही संगनमताने हा भ्रष्टाचार दाबण्याचा प्रयत्न करतात.
हो, शंभर टक्के.
मग आता जो तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे त्यामध्ये ठराविक मुद्दे काय आहेत की तुम्ही कोणते आरोप संस्थेवर केलेले आहेत?
एक महिला शिक्षक का जिची दोन हजार नऊ साली शाळेमध्ये दाखल झाली असताना ती दोन हजार तीन साली दाखवली गेलेली आहे. ह्याचे संपूर्ण पुरावे मी शिक्षण विभागाला दिलेले आहेत. ह्याची चौकशी होऊन कारवाईची मला आशा होती, पण ती कारवाई थांबवण्यात आलेली आहे.
म्हणजे याच्यामध्ये आर्थिक घोटाळा असण्याची तुम्हाला शक्यता वाटते?
शासनाचं करोडो रुपयाचं या संस्थेने नुकसान केलेलं आहे,
संस्था चालक आणि प्रशासन दोघांनी मिळून, म्हणजे शिक्षण अधिकारी पण यामध्ये सामील आहे.
दोघांनी मिळून. हो, शिक्षण अधिकारी सामील आहेत. म्हणजे मी वारंवार जर पत्र देऊन तुम्ही त्याची दखल घेत नसतील, शिक्षण अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर ते संस्थेकडे बोट दाखवतात, संस्थेला विचारल्यानंतर शिक्षण विभागाकडे बोट दाखवलं जाते. माझं एकच म्हणणं आहे, चुकी असेल त्याला सजाही झालीच पाहिजे. आज गोरगरीब जनतेच्या टॅक्समधून शिक्षकांना पगार दिला जातो. मग जर असे करोडोची प्रकरणं मी उघडकीस आणून जर तुम्ही शासनाचं नुकसान थांबवू शकत नसतील तर या संस्था चालकांवर पण गुन्हे नोंद झाले पाहिजेत. मीरा रोड येथील जर एक प्रकरण बघितलं, अशा प्रकरणामध्ये संस्था चालकांचे त्या कर्मचाऱ्यांचे राजीनामे घेतले गेले. त्याच्यानंतर न्यायालयाने काही आदेश पारित केलेले आहेत, मी त्या माहितीच्या शोधात आहेत. मग मग आमच्या संस्थेवर अशाच अशाच प्रकारे गुन्हे नोंदण्यात यावे हीच माझी शासनाकडे अपेक्षा आहे आणि मागणी राहील.
भूषणजी, आपल्या बोलण्यात मगाशी आलं की अनेक करोडोचा निधी संगनमताने यांनी बुडविला आहे शासनाचा. असे किती प्रकरण आहेत या शाळेची, म्हणजे या संस्थेची, की या विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर अन्याय होतोय?
आज निधी जो बुडवला गेलाय, महत्वाचा विचार केला तर चांदीप ही संस्थेची एक शाळा आहे, ती मागासवर्गीय भागात आहे. आज शाळेची इमारत नादुरुस्त असताना ती पाडण्यासाठी यांना दोन तीन वर्ष लागली. आज इमारत पाडून एक वर्ष होऊन चालले, पण इमारतीचं कुठल्याही प्रकारे काम सुरू नाही. फक्त आवांतात ओपनिंग झालं गेलेलं आहे. आज विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा कमी अपुऱ्या पडतात. आज विद्यार्थ्यांसाठी कॅम्प्युटरचं वर्ग भरवले जात नाहीत. माझा एवढाच आरोप आहे, मुलांना शिक्षण देणं हा त्यांचा नैतिक अधिकार आहे. मग तुम्ही त्यांना कॅम्प्युटरचं शिक्षण न देता तुम्ही त्यांच्या ह्याच्यावर गदा आणत आहेत.
पैसे पैसे घेतले जातात त्याचे?
शैक्षणिक धोरण पैसे घेत होते, पण मी आरोप केल्यानंतर ते पैसे फी थांबवली गेली आहे.
अजून अशी किती प्रकरण आहेत?
आज चांदीप शाळेची जागा आहे, आज जागा वीस वर्ष झाली ट्रस्टी वारून, एवढी मोठी संस्था असून वीस वर्षात जागा नावावर करू शकली नाहीत. वसतिगृहाची जागा चांदीपच्या गा गावामध्ये आहे, त्या जागेवर अतिक्रमण झालेले आहे. चांदीपचे ग्रामस्थ, परिसरातले ग्रामस्थ आवाज उठवतात, संस्था प्रशासन हा आवाज दाबण्यात मग्न आहे.
भूषणजी, ह्या शैक्षणिक संस्थेमध्ये जसं विद्यार्थ्यांवर आपण बोलले अन्याय होतोय, तसं शिक्षकांवर पण अन्याय अन्याय होतोय.
हो, दोन हजार अकरा पासून संस्थेचं रोस्टर तपासलं गेलं जात नाही. संस्थेचं रोस्टर हे मागासवर्गीय कक्ष नवी मुंबई इथे तपासलं जातं, पण दोन हजार अकरा पासून रोस्टर तपासलं न गेल्यामुळे आज संस्थेचे बरेचसे शिक्षक रिटायर झालेले आहेत. हे प्रमोशन पासून वंचित झालेले आहेत. त्या शिक्षकांचं बरंचसं नुकसान होत आहे. ह्यांनी थातूर मातूर कारवाई करून शिक्षण अधिकाऱ्यांकडनं रोस्टर तपासलेले आहे, हे नियमाला धरून नाही. आज जर संस्थेचं रोस्टर दोन हजार अकरा पासून तपासलं गेलं नसेल तर शासनाचं हे दुर्लक्ष आहे का शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं शिक्षण विभाग, हे पण मोठं कोडं आहे. आज मागासवर्गीय रोस्टर तपासलं न गेल्यामुळे बऱ्याच शिक्षकांवर अन्याय होणार आहेत. भरती प्रक्रिया थांबली गेलेली आहे. ह्या लोकांनी भरती प्रक्रियेत दोन हजार तेरा नंतर भरती बंद असताना देखील बऱ्याचशा भरत्या केलेल्या आहेत. बरीचशी अशी प्रकरणात जर बोलण्यासारखं बोलायला गेलं तर या चॅनेलवर हा टाइम कमी पडेल. मी वेळोवेळी येऊन तुम्हाला या, या तुमच्या माध्यमातून या जनतेसमोर ह्यांचे प्रश्न मांडणार आहेत. ह्या संस्थेने एकाच शिक्षकाच्या जागेवर दोन शिक्षक नेमणुका करणे, एक मयत शिक्षक आमचे झालेले असताना त्याची पण डेट त्यांनी दोन हजार तीन पासून दाखवली. ज्या शिक्षकाला आज तुम्ही बारा वर्ष प्रे वेतन श्रेणी दिलेली आहे आणि ती वेतन श्रेणी लागूच होत नाही कारण त्याचं काम झालेलं नाही. आता जेव्हा ऑब्जेक्शन टाकल्यानंतर आज ती व्यक्ती हयात नाहीत, पण त्याच्या परिवाराला त्याचा लाभ मिळत नाही, त्याच्यामुळे त्याची पेन्शन थांबलेली आहे. संस्थेने असे घोटाळे केल्यामुळे आज त्या परिवाराला रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे.
प्रेक्षक हो, आपण पाहताय की भूषणजी मुद्देसूद बोलतायत की शिक्षकांवर अन्याय होतोय, विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय आणि याच्यावर प्रशासन आणि संस्थाचालक हे दोघंही मिळून म्हणजे आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशा प्रकारे हा कारभार चालू आहे असा त्यांचा आरोप आहे. मला असं वाटतं की प्रशासनाने लवकरात लवकर याची दाद घ्यावी व लवकरात लवकर यांना भूषणकिणी यांना न्याय मिळण्यापेक्षा विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना न्याय मिळावा. मला भूषणकिणी आपल्याला विचारायचं आहे की जर प्रशासनाने याच्यावर कोणतीच कारवाई केली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
मी वारंवार माझं सांगण्याचा हेतू एवढाच आहे, मी वारंवार शिक्षण विभाग आमच्या संस्थेला पत्रव्यवहार केलेले आहेत. आज परिस्थिती अशी आहे, संस्थेच्या अध्यक्षांची मुलगीच शालेय समितीचे अध्यक्ष आहेत. आमचे कार्यकारी मंडळावर असलेले सभासद आज सेक्रेटरी झालेले आहेत. ह्या दोघांनी काही शिक्षकांची चौकशी समिती नेमली असतात, त्याच्यावर त्यांनी काम केलं. काम केल्यानंतर ते दोषी शिक्षक आढळले असा त्यांनी रिपोर्ट शिक्षण अधिकाऱ्यांना दिला, आम्हाला देखील दिला. आणि जेव्हा कारवाईची वेळ आली तेव्हा आमच्या सेक्रेटरीने त्या कमिटीचा राजीनामा दिला. माझं म्हणणं हा स्पष्ट आरोप आहे की तुम्हाला कुठेतरी प्रमोशन देऊन हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न संस्था करत आहे, हे सिद्ध होतं त्याच्यातलं. आज जर प्रकार बघितला, आजच्यामध्ये एका शिक्षकाने पालकमंत्र्याच्या दरबारात, जनता दरबारामध्ये प्रश्न उपस्थित केले, माझ्यावर जर अन्याय होत असेल आणि माझ्यावर भूषणकिणी आरोप केले, माझा कुठल्याही शिक्षकांवर आरोप नाही, माझं संस्थेवर आरोप आहेत.
जे तुम्ही शासनाचे नियम धाब्यावर मारून जे तुम्ही काम करत आहात, त्या शिक्षकांचं म्हणणं बरोबर आहे की जर तुम्ही मला दोषी पकडता तर मग तुम्ही काही शिक्षक बाहेरनं भरती केले गेले आहेत की जेव्हा शिक्षक भरती बंद असताना त्या शिक्षकांना बाहेरनं तुम्ही संस्थेत घेतलं, मग तो नियम त्यांना लागू का होत नाहीत? त्या शिक्षकांचं म्हणणं बरोबर आहे, माझंही मागणं तेच आहे. ते जर शिक्षक दोषी असतील तर तुम्ही केलेलं प्रकरण पण चुकीचं आहे. भरती बंद असताना कुठल्या स्वरूपात भरती केलेत? एक केस कोर्टात सुरू आहे, कोर्टात केस सुरू असताना ती शिक्षिका आज नोकरी करते. माझं म्हणणं, मी शिक्षकांच्या बाजूने आहे. शिक्षकांनी काय संस्थेच्या अध्यक्षांच्या किंवा सेक्रेटरींच्या सह्या घेतल्या नाही, लेटर पॅड संस्थेचं वापरलं नाही. संस्थेच्या शिक्षक सेक्रेटरीने प्रस्ताव पाठवताना पाच प्रतीत पाठवला. आज विचारला असताना शिक्षण विभाग सांगता आमच्याकडनं पत्र प्रकरण गायब आहेत, संस्था सांगते गायब आहेत. शासनाचे पत्र कागद गायब कसे आहेत याचा पण त्यांनी उत्तर द्यावं. आज माझं बोलण्याचं उद्दिष्ट एवढं आहे, शिक्षकांना मान्यता देताना जर एक आगा मांडवी पोलीस स्टेशनला तक्रार आमच्या सेक्रेटरीने दाखल केलेली आहे की मी त्या प्रस्तावावर सही केलेली नव्हती. माझं मुख्य शिक्षण अधिकाऱ्यांना एवढंच म्हणणं आहे, जर तुम्ही सही केलेली नव्हती मग ती कोणी सही केली आणि त्यांना मान्यता कशी मिळाली? आज तुम्ही पोलीस स्टेशनला सांगतात आम्ही सही नाही केली, मग तुम्ही गुन्हे का नोंद करत नाहीत? मग कोण जर आणलं दलते कुत्रं पीठ खाते या तुमच्या जर विषयाच्या अनुषंगाने जर विचार केलं, मग कोणी सही करून मान्यता मिळतं का शासनाची? हा पण न सुटणारा कोड आहे. आज शिक्षकांच्या बाबतीत झालं, आज मागासवर्गीयांवर अन्याय होतो. दोन हजार अकरा पासून रोस्टर तपासलं गेलं नाहीत, यांनी थातूर मातूर रोस्टर शिक्षण अधिकाऱ्याच्या सहीने तपासलं की जे ज्याला आज मान्यता नाही. आज दोन हजार अकरा पासून रोस्टर तपासलं न गेल्यामुळे नोकर भरतीत आदिवासी शिक्षणावर इतर शिक्षकांवर अन्याय होत आहे. आज शिक्षकांना कुठल्या बाबतीत प्रमोशन दिलं जात नाहीत. आज संस्थेमध्ये तीनशे ते चारशे शिक्षक परमानंट आहेत. संस्था मोठी आहे, संस्थेचा उभी करण्यात भाऊसाहेबांचा माईंचा मोठा वाटा होता. हे ह्यांनी गरीब जनतेला शिक्षण मिळावं ह्या हेतूनही संस्था उभारणी केलेली होती. आमच्या संस्थेच्या शाळांमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत का संस्थाच आमच्या शाळा भाड्याने दाखवले, त्याचं भाडं घेते. आज खेदाची बाब आहेत, आपलीच वस्तू आपण भाड्याने देत आहोत ना, आपणच ते भाडं घेत आहोत. आज ह्या गोष्टी उजेडात आणल्या असता आमच्या संस्थेमध्ये बरेचसे डॉक्टर आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. या मधल्या काळात संस्थेच्या दोन व्यक्तीने राजी मोठ्या व्यक्तीने राजीनामे दिले का? कारण ही प्रकरणं त्यांनी वकिलाच्या नोटीस पाठवल्या संस्थेला, तरी संस्था दाद देत नाही. आज जर विचार करायचा झाला तर पैशाच्या जोरावर हे वाटेल ते करायला तयार आहेत. माझं म्हणणं, आज देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस एकनाथजी शिंदे, अजितजी पवार यांचं सरकार आहे. मग तुम्ही आज पारदर्शक कारभार बघता. माझी तुम्हाला एवढीच शासनाला नम्र विनंती आहे, जर पारदर्शक कारभार असेल तर ह्यांच्या विरोधात चौकशी करून तुम्ही योग्य तो निर्णय द्या. सामान्य जनतेला, गोरगरीब शिक्षकांना तुम्ही न्याय द्या. माझी हीच मागणी आहे. संस्थेत चाललेले प्रकार थांबले पाहिजेत. मी गेले नऊ वर्ष कुठेतरी ह्याच ह्याच्यात होतो की संस्था कुठेतरी थांबेल. संस्था थांबण्याच्या तयारीत नाहीत. पैशाच्या जोरावर दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आज शिक्षण विभागाला पत्र दिल्यानंतर उत्तर देत नाहीत. मी माहितीच्या अधिकारात पत्र मागवल्यानंतर ते संस्था शाळांकडे वर्ग करते. माझं म्हणणं, एखाद्या शिक्षकाची नेमणूक करताना पाच प्रती प्रस्ताव जातो.
प्रस्ताव
मग जर तुमच्या दप्तरी प्रस्ताव नसेल तर मग शासन करतं काय, ह्याची पण चौकशी झाली पाहिजे. आज पारदर्शक पारदर्शक आज कॅम्प्युटर युग आहे, तुमच्याकडे ती कागदपत्रच नाहीत. काही बिलं करोनाच्या काळात दाखवली गेलेली आहेत. माझं एवढंच म्हणणं, करोनाच्या काळात कुठलंही शासकीय काम होत नव्हतं. उद्धव साहेबांचं सरकार होतं. त्यावेळेस करोना काळात ज्या गोष्टी अत्यावश्यक आहेत त्याच्यावरच निर्णय घेतले जातात. मग ह्यांची बिलं कशी काय पन्नास पन्नास साठ साठ लाखाची पास झाली? आता काही प्रकरणं गेली असता मी त्याचा पाठपुरावा केला असता हे पन्नास पन्नास साठ साठ लाखाची बिलं थांबवण्यात आली. ज्या अर्थी तुम्ही बिलं थांबवण्याचे आदेश दिलेत याचा अर्थ कुठेतरी काहीतरी घडतंय. म्हणजे घडत असताना तुम्ही दोन दोन वर्ष गप का आहेत? आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला जनतेसमोर जाण्यासाठी तुम्ही संधी देत आहेत. वेळोवेळी मी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून ह्या गोरगरीब जनतेला, ह्या शासनाला ची जी फसवणूक सुरू आहे ह्याच्या विरोधात आवाज उठवण्यात मी सुरुवात केलेली आहे. वेळ प्रसंगी मी शिक्षण विभागासमोर आंदोलन देखील करणार आहे.
प्रेक्षक हो, आपण पूर्ण भूषणकिणी यांनी जी व्यथा मांडली, संस्थाचालक व प्रशासन याच्या विरोधात त्यांनी जो आवाज उठवलाय तो आवाज जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे, प्रशासनाचे डोळे उघडले पाहिजेत आणि प्रशासनाने सत्य काय असत्य काय हे जनतेसमोर आणलं पाहिजे. कारण हे नुकसान विद्यार्थ्यांचं होतंय, येणाऱ्या नवीन पिढीचं होतंय आणि शिक्षकांचं होतंय. त्यांनी मांडलेले मुद्दे हे अतिशय चांगले आहेत, पण याच्यामध्ये खरंच ते आरोप खरे आहेत का आणि असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ही कारवाई होण्यासाठी ही बातमी, हे जे त्यांनी मांडलं हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पूर्णपणे ही जी गोष्ट आहे ती लोकांपर्यंत शेअर केली पाहिजे. हे चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे. तुम्हाला विनंती करतो की भूषणकिणी यांचा आवाज हा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी तुम्ही भूषणकिणी आणि देश प्रबोधन या व्यासपीठाला सहकार्य कराल अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.